एस. एस. इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिनाचा सोहळा उत्साहात संपन्न. मोहनवाडी येथील एस. एस. इंग्लिश मिडियम स्कूलच्या प्रांगणात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या शुभप्रसंगी भारतीय सेनादलाचे retire major general Shri P K Srivastava, bank of Baroda Dighi शाखेचे मॅनेजर श्री विवेक कोराड, भारत विकास परिषदेचे श्री विष्णू कुलकर्णी आणि शाळेचे अध्यक्ष श्री लक्ष्मण देवकर, सचिव श्री संदीप देवकर व सौ मंगला देवकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्राथमिक आणि माध्यमिक सत्रातील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते गायली व प्रेरक आणि चमकदार भाषणांनी उपस्थितांना प्रभावित केले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी उत्कटतेने आणि परिपूर्णतेने भारलेल्या कवायतींचे सादरीकरण केले. पूर्व प्राथमिक सत्रातील बालचमूंनी स्वतंत्र भारताच्या नेत्यांची वेशभूषा करून राष्ट्राप्रती प्रेम प्रदर्शित केले. प्राथमिक आणि माध्यमिक सत्रातील विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्यातून जवानांच्या शौर्याला सलाम केला. यावेळी देशभक्तीपर सादर करण्यात आलेली ऑपरेशन सिंदूर ही संगीतमय नाट्यछटा पाहून उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू तरारले व देशभक्तीने अंगावर शहारे उमटले आणि भारत माता की जय या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमला. यावेळी ऑलिम्पियाड परीक्षा, रंगोत्सव व विविध स्पर्धा परीक्षांमध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. प्रमुख पाहुणे श्री पी के श्रीवास्तव यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना ते म्हणाले, कोणत्याही क्षेत्रात काम करताना फक्त कठोर परिश्रम करणे पुरेसे नाही, तर स्मार्ट पद्धतीने काम करणे, वेळेनुसार बदलणे आणि स्पर्धेला सामोरे जाण्यासाठी तयार असणे हे देखील आवश्यक आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना कायदा व सुव्यवस्था याबद्दल माहिती देताना विद्यार्थ्यांची कर्तव्येही नमूद केली. निरोगी शरीर आणि शिस्तबद्ध मन हा भयमुक्त जगाचा पाया आहे. सीमेवर असो अथवा सामान्य जीवनात शिस्त आणि नियमांचे पालन किती महत्त्वाचे आहे, हे त्यांनी विद्यार्थ्यांना पटवून दिले. विद्यार्थ्यांना संबोधित करताना शाळेचे अध्यक्ष श्री लक्ष्मण देवकर यांनी स्वातंत्र्याचा खरा अर्थ विद्यार्थ्यांना सांगितला. ते म्हणाले, स्वातंत्र्य म्हणजे केवळ आपला अधिकार नसून ती एक नैतिक जबाबदारी आहे. स्वातंत्र्याचा खरा अर्थ केवळ सीमेवर शत्रूशी दोन हात करणे नसून आपल्यातील तिरस्कार, लोभ व स्वार्थ या भावनांचा नाश करून आपले विचार समृद्ध करणे व त्यानुसार वागणे होय. तसेच भ्रष्टाचार व अशुद्ध राजनीती यापासून स्वतःला दूर ठेवून भाषा व प्रांतवाद यापलीकडे जाऊन देशहिताचा विचार करावा. मुख्याध्यापिका सौ प्रसिदा रविशंकर यांनी हा सोहळा संस्मरणीय बनवण्यासाठी सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांच्या सांघिक कार्याचे कौतुक केले. या प्रसंगी शाळेचे माजी विद्यार्थीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून सोहळ्याची सांगता झाली. आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. धन्यवाद.
मुलांना डिसिप्लिन लागण्यासाठी आणि मुलींना आणि देशप्रेम वाढण्यासाठी आपण हा स्क्वॉड सुरू केलेला आहे. तसेच इमर्जन्सी आपण रोड ट्रॅफिकला मदत करण्यासाठी सुद्धा ह्या मुलांना मुलींना पाठवणार आहे. हा सुद्धा उपक्रम आपण चा चालू केलेला आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी म्हणायचं जय हिंद.
माननीय मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग, पालक वर्ग, सर्व विद्यार्थी, सर्वप्रथम तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपला देश स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीव्या वर्धापन दिन साजरा करत आहे आपण. हा दिवस केवळ उत्सवाचा नाही, तर आपल्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून देणारा आहे. आजच्या परिस्थितीत आपल्यासमोर अनेक आव्हाने उभे आहेत. तंत्रज्ञानाची प्रगती वेगाने होत असली तरी त्याचा योग्य वापर आणि गैरवापर यामध्ये फरक ओळखणे ओळखणे गरजेचे आहे. पर्यावरण बदल आणि हवामान संकट हे आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी मोठे आव्हान आहे. एकता आणि सामाजिक सलोखा राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण विविधता हेच आपल्या देशाचे सौंदर्य आहे. या सगळ्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी आपण विद्यार्थी म्हणून तीन गोष्टी अंगीकारायला हव्यात. शिक्षणात प्रामाणिकपणा, फक्त गुणांसाठी नाही तर ज्ञानासाठी अभ्यास करा. शिस्त आणि जबाबदारी, शाळेत, घरी आणि समाजात. देशप्रेम कृतीतून दाखवणे, पर्यावरण स्वच्छ ठेवणे, वडीलधाऱ्यांचा सन्मान करणे आणि समाजसेवेत भाग घेणे. आजचा दिवस आपल्या स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शूरवीरांचे स्मरण करण्याचा आहे. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, नेहरू, गांधी, सरदार पटेल, नेताजी सुभाषचंद्र बोस आणि असंख्य अनामिक वीर. त्याग, शौर्य आणि निस्वार्थ सेवा या त्यांच्या मूल्य.